हाय, मी नीलम. कवितांजली हे श्याम कुरळे यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील एक खूप सुंदर कविता मनावरची आहे आणि माइंड पॉवर या माझ्या सिरीजचा माझा बराच अभ्यास असल्यामुळे मला ही सादर करावी वाटली. करवीर साहित्य परिषदेच्या वतीनं ज्या काव्यस्पर्धा घेतल्या गेल्या होत्या त्यातील ही एक सुंदर कविता मन पाऊस पाऊस, चंद्रकांत कदम यांची ही ऐकूया. मन पाऊस पाऊस, मन पावसाची सर, मन आठवणींचा झरा, मन आठवणींचे घर, मन विरहाची धून, मन भावनांची खूण, आठवण पावसाने मन जाई हे भिजून. मन अळवाचं पाणी, मन मौनाचीच गाणी, मन मनाचाच सूर, मन मनाची कहाणी, मन सैरभैर वारा, मन मनीचा पसारा, मन मनीचा ओलावा, मन आसमंत सारा, मन भिजलेलं पान, मन हिरवगार रान, मन मनाचीच भूक, मन मनाची तहान, मन पावसाची सर, मन आसवांचा पूर, पावसाची सर येता मना येई गहीवर, मन सखीचा उंबरा, मन सखीचा हुरूप, मन मनाचा आरसा, मन सखीचंच रूप, मन पहिला स्पर्श, मन रंगलेला रंग, मन कधी उदास, मन कधी अभंग, मन सच्ची प्रीत, मन सच्ची साथ, मन गोड अंत, मनच सुरुवात. मनाच्या अंतरीचे गुज कोण जाणे, मनाच्या गूढ गर्भी मन गाई मौन गाणे. मनाच्या अंतरीचे गुज कोण जाणे, मनाच्या गूढ गर्भी मन गाई मौन गाणे. धन्यवाद.